जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता निघतोय. पब्लिक आले आपले सगळे सगळे मावले आले. इकडे बघा, आता मस्त देवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतो आणि पुढच्या प्रवासाला चालू करतो आम्ही. तो चला मित्रांनो, आता सगळे आपले मावले जमा झाले आहेत. आता आम्ही इथं नंदादेवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं आहे. आता आम्ही निघतो. हे बघा, तुम्हाला दाखवतो कोण कोण आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर, छत्रपती संभाजी महाराज की. मस्तच आपण आता कोल्हापूरला निघालोय. पन्हाळा किल्ला, पावनखिंड आहे वगैरे. 11 वर्ष झाली, पण ह्या फर्स्ट टाईम माझा वर्ष आहे यावर्षी. मी पहिल्यांदाच चालू आहे यांच्यासोबत. शिवप्रेमी ग्रुप नांदगाव. चला, मस्तच मजा येणार आहे. तर इकडे मित्रांनो, भांडी वगैरे रिक्षामध्ये टाकतोय बसमध्ये टाकण्यासाठी, कारण की तिकडे जेवण बनवण्यासाठी लागतील भांडी. तर हे बघा, भांडी भरतोय. हे आता बसमध्ये जाऊन टाकणार. चला तर मित्रांनो, आपण आता छत्रपती शिवाजी महाराज यांचं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला चालू करूया. इकडे आता आम्ही मंदिराजवळ आलोय. सगळेजण आता इथे दर्शन घेतील आणि पुढच्या प्रवासाला चालू करतील.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय. चला चला, लावा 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 लाव, डायरेक्ट पेटव. नाही, या प्लॅस्टिकच्या पेटत नाही कधी. हर हर
नरवीर संभाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी, महादेव.
हर हर
महादेव.
फिरायला चालले पैसे दे, फिरायला चालले पैसे दे.
हा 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 हा.
घूमने जा रहा है, पैसा दे.
चला, इकडे आपली बस रेडी आहे. चला, सगळ्यांच्या बॅगा टाकलेत मागे.
किशोर महाराज. हाय गाईज, ग्राउंड लावून जेवून घेऊ आणि मग निघू. प्रत्येकाचा डबा पण घरी घेऊन बायकांना घासायला तो का वाजा पाठी. अरे बत्तीचा टाइम झाला.
सो चला मित्रांनो, आता थोडा जेवणासाठी थांबली आमची बस. आता जेवण घेतो. 9 वाजलेत. घरून जेवण आणलंय प्रत्येकाने आणि जेवायचं आणि मस्त आराम करायचा रात्रीभर. चला, उतरूया आपण. चला चला. इकडे टोलच्या जवळ थांबले जेवण्यासाठी. कुठला टोल ना काय काय आयडिया नाही. प्रत्येक जण काढतोय आपापला डब्बा. चला चला, जेवा जेवा जेवा. काय आणलाय? कोळंबी, मच्छी, बोंबील फ्राय. इकडे नॉनव्हेज वाले बसलेत, भुर्जी वगैरे. आणि इकडे आम्ही व्हेज वाले आहोत. प्युअर भाजी, प्युअर भाजी. Saturday Sunday. इकडे सगळे भाजीवाले आहेत.
भाकरी घे, भाकरी घे.
हाय.
भाकरी.
सो चला मित्रांनो, आमचा सर्वांचा जेवण झालंय, आता निघतो. मस्त आता मागच्या सीटवरती झोपायचा आणि ते सकाळी उठायचा डायरेक्ट. झाला जेवण सगळ्यांचा, आता बसूया.
चला, थोडा चाय घेण्यासाठी थांबले आमची बस इकडे. मस्त चालू. साताऱ्याच्या थोडा 50 किलोमीटर आधीच थांबले चहा पिण्यासाठी. या चहा प्यायला तुम्ही मित्रांनो. हे आमचे आपले वासुदेव बलवंत फडके. <laughs> प्युअर चाय. 4:30 वाजले.
रिक्षावाल्याचा टाइम झाला. पहिला टर्न बसलाच पाहिजे हो. 4:30 वाजलं म्हणजे उठला असतील आता आंघोलीला.
सो चला मित्रांनो, इकडे बस थांबवले, रूम बघतायत आंघोळी करण्यासाठी. तर आपले भाऊ तिकडे गेलेत रूम पाहण्यासाठी. बघूया आता भेटते का नाही रूम. तर मित्रांनो, आम्ही आत्ता बाळूमामा मंदिराच्या इकडे थांबलो आहे. म्हणजे आता रूम बघायसाठी गेलेत आपले भाऊ पण. तर आंघोळीसाठीच रूम घ्यायची फक्त आणि आंघोळीसाठी पर हेड 100 रुपये वर सांगतायत. म्हणजे आमचे 50 जण 5000 झाले. एवढे आंघोळीचे कुठे काय ना काय. तर बघूया आता दुसरीकडे बघतायत जाऊन, तोपर्यंत आम्ही इथे थांबलोय. हे बघा, इथे गरम पाणी 30 रुपये दिलंय आणि इकडे समोर विचारायला गेलो तर 100 रुपये बोलतोय. चला चला, रूम रूम, आंघोळ फक्त आंघोळ.
हा, येईल, बस येईल, बस येईल. सकाळ सकाळी आंघोळ. Good morning, hi guys.
Hi guys, hi guys. झोपल्यात सगळी आता. गाईज झोपलेत सगळे. आता चालू आहे आम्ही उठवायला. इथं मंदिर, हा मंदिर इथे. चला मित्रांनो, हा मंदिर इथे आहे बाळूमामाचं. सो मित्रांनो, चला, हे बघा, हे असं इकडे पाणी गरम करतायत मस्त. इथं आपल्याला 40 रुपयात भेटले. इकडे पाणी गरम करतात आणि इकडे आंघोलीला आहे आतमध्ये. चला, आता प्रत्येकजण लाईनीमध्ये आंघोळ करून घेतील, फ्रेश होतो आणि मग जातो दर्शनासाठी. जातो आता माझी बॅग आणायला.
गरम पाणी, गरम पाणी.
तुम्ही शेतावरचा भट्टी बनवतो अशी.
हा.
मी आमच्या शेतावर अशी भट्टी बनवतो. हा.
आंघोळीसाठी का?
आंघोळीसाठी. गावातले लोक मग आंघोळ करायला येतील इकडे आपल्याकडे.
मग मस्त 40-40 रुपये प्रत्येकाचा घ्यायचा गावातल्याकडून.
40 रुपये बादली.
गरम पाण्याचा कुंड. सो चला मित्रांनो, आता मस्त फ्रेश वगैरे झालोय. आता चाय वगैरे घेतो, नंतर मग दर्शनासाठी जातो. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतो मी, कारण की आजच्या दिवसाची व्हिडिओ तुम्हाला सेपरेट दाखवतो. कंटिन्यू बघा आपले नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत ह्या व्हिडिओला इथंच थांबवतो. Bye bye, take care.